तुम्ही संसद भवनातील गांधीजींची ही मूर्ती किंवा गुजरात येथील जगातील सर्वात उंच स्टॅच्यू ऑफ युनिटीचा हा पुतळा पाहिला असेलच. या अफलातून कलाकृती घडविणारे शिल्पकार राम सुतार यांना मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी महाराष्ट्रभूषण दोन हजार चोवीस जाहीर केला आहे. कोण आहेत राम सुतार यांच्याबद्दल आणखी जाणून घेऊयात. नुकत्याच एकोणावीस फेब्रुवारीला राम सुतार यांनी वयाची शंभरी गाठली. धुळ्यातील गोंदूर हे त्यांचे जन्मगाव. Sir J J college of आर्ट्समधून त्यांनी शिल्पकलेची पदवी मिळवली. एकोणावीसशे चोपन्न साली त्यांनी भारतीय पुरातत्व खात्यात काम करायला सुरुवात केली. याच काळात अजिंठा येथील खराब झालेल्या लेण्यांच्या डागडुजीचे काम देखील त्यांनी पाहिले. अमृतसर येथील महाराज रणजित सिंह यांचा पुतळा, संसद भवनातील महात्मा गांधींचा पुतळा व तेथील अन्य शोभा पुतळे, अनेको व्यक्तिशिल्पे अशी देशविदेशातील शिल्पे त्यांच्या नावावर आहेत. एकोणावीसशे नव्याण्णव साली पद्मश्री तर दोन हजार सोळा साली त्यांना पद्मभूषण या पुरस्काराने गौरविण्यात आले. आता राज्यातील सर्वोच्च पुरस्कार महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस देखील राज्य सरकारने त्यांना जाहीर केला आहे. तसेच वयाची शंभरी गाठल्यानंतरही त्यांचे काम अविरत सुरू आहे. चैत्यभूमी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचे कामही तेच करणार आहेत. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी फॉलो करा Mic Testing मराठीला.